बारा वाजून गेलेत. ब्लॉगची सुरुवात आता होत आहे, कारण दोन दिवसमध्ये गावाला गेलो होतो. गावावरून आल्यानंतर भरपूर कामं पडलेली आहेत घरात. आईचं वय झाले, त्याच्यामुळं आई काय एवढं सर्व हँडल करू शकत नाही, त्यामुळे सर्व घाण झालं. टॉयलेट बाथरूम सर्व साफ केले, जनावरांना चारा वगैरे सर्व टाकून झालं आहे, पाणी दाखवलं. आता घर साफ करायचं आहे. धुणं वगैरे झाले आहेत, बादलीभर धुणं होतं. घराचे सर्व कपडे, किचन पण सर्व घाण झालेलं आहे, सर्व साफ करावं लागेल. फरशी घासलेली नाही ना किचनची, त्यामुळे सर्व घाण होती नदी. सगळं पाय जरी चालत चालत आला तरी ते पाय उठल्या जाते धुळीचे सर्व. फरशी घासलेली नाही गेली ना, सिमेंट लावलेलं आहे ते तसंच राहील, तसंच आहे. आणि खेड्यामध्ये कसं सर्व बाहेरून आलं तरी ते पायाला धूळ लटकून येते, त्यामुळे सर्व घाण होत जातं. ही आमची कामाची पब्लिक. एक इथं झोपलं आहे, एक हे कसं झोपलं वर टेंगी आणि एक तिकडे. हे सर्वात कामं करणारी माणसं आहे घरातली आमची. दिसतच असेल किती घाण झालेली सर्व घरात. घरात सर्व पसारा आवरावं लागेल. पिठाचे डबे सर्व घाण करून ठेवलेत. भांडे आम्ही वापरत नाही, त्यामुळे जास्त त्याच्यावर धूळ बसलेली असते. ते फक्त कोणी पाहुणे वगैरे आले तरच वापरायला काढतो. त्याच्यावर पण सर्व धूळ बसलेली आहे, पुसून काढू. चिंच चिंचाच्या टाकून देऊ. चिंच आणलेल्या आहेत चटणी करायला चिंच.
किचन साफ झालं आहे, हे सर्व साफ झालं. आता फरशी पुसून घेऊ, पहिले झाडून घेऊ. घाण बाहेर लोटून देऊ आधी. ते फरशी घासलेली नाही ना, त्यामुळे ते सर्व असंच दिसणार. साफ केलं तर ते सिमेंटचा थर लावलेला आहे तो तसंच ठेवला आहे, साफच केलं नाही यांनी. चला, घर तर साफ झालेलं आहे, हे घर साफ झालेलं आहे. आता हे घर साफ करून घेऊ. घरी असलं मग हे सर्व कामं करावं लागतात, नाही तर शेतीचे कामं. घरी पण एक जण लागतं ना, घरी जनावरांना खायला टाकणं वगैरे, घर साफसफाई हे सर्व काम बघावं लागतात, त्यामुळे एक जण घरीच लागतो. इथं जवळच्या शेतात गेलो म्हणजे मग जाते मी, पण ते लांबच्या शेतात काल चिऊ घरी होती म्हणून मग मी काल शेतात गेले. आज घरी कोणी नाही बघायला म्हणून मग मी आज घरी आहे. एक जण घरी लागतंच इथं जनावरं वगैरे बघायला. मग घरी असलं मग साफसफाई वगैरे सर्व कामं हँडल करावं लागतात.
वाटतंय घर साफ झालेलं. किती दहा बारा दिवसातून आज घर साफ झालेलं आहे. शेतीच्या कामामुळं जमत नव्हतं घर साफ करायला, टाईम नव्हता. शेतात गेले का शेतकाम सांगतं, घरी राहिलं का घरकाम सांगतं. काम काही संपत नाही, जीवनभर चालूच असतं काही ना काही काम. शेतात जायचं आहे, थोडासा हरभरा राहिलेला आहे, जो हिरवा हरभरा होता तो सोडलेला आहे ना, सोडलेला हरभरा आहे तो घेऊन यायचा आहे, घेऊन येऊ, त्याचा ओला करू, बहिणी त्यांच्यासाठी ठेवायचा आहे ओला करून.